माणूस पाठवत आहोत. मोदी साहेब आणि त्याचं दिल्लीचं राजकारण जे आहे त्या बीजेपीला खतम करण्यासाठी आपल्याला या या कमी होत नाही. ही धगधगती मशाल कशासाठी आहे? दुष्ट राजकारण, बीजेपीच्या मोदी साहेबांचं दुष्ट राजकारण याला जाळण्याकरता एवढी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय जवान.
धन्यवाद साहेब. यानंतर या महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार नागेशदादा पाटील आष्टीकर यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
जरा खाली बसा, प्लीज प्लीज. सर्वप्रथम त्या महाराष्ट्राच्या भवानीच्या राजेश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, शाहीर अण्णाभाऊ साठे, भगवान बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, त्या सर्व थोर संत भक्ताच्या चरणी नतमस्तक. आजच्या या महाविकास आघाडीच्या फॉर्म भरण्याच्या निमित्तानं महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते म्हणजे दानवे साहेब, या मतदारसंघातले माजी आमदार मोरेगावकर साहेब, आमचे माजी मंत्री आपल्या सर्वांचे ज्येष्ठ असे मोघे साहेब, आमचे भाया पंडित नाईक साहेब, आमचे बंधू माधवजी पाटील जळगावकर साहेब, दानवे साहेब, चव्हाण साहेब, उमरखेडचे माजी आमदार खडसे साहेब, दादूजी देशमुख, मंचावरील सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि आपण सर्वजण अतिशय कळकळत्या उन्हात उभं टाकलेले सर्व माझे माता भगिनी बंधूंनो, मी नागेश पाटील आपल्या सगळ्यांचा कार्यकर्ता आपल्याला सर्वांना स्नेहाचा जय महाराष्ट्र करतो. बांधवांनो, खरं तर खूप ऊन तपायला लागलं, पण एवढ्या उन्हातही आपण सर्वजण अतिशय शिस्तीने आतापर्यंत बसला. मग खरोखरच आपले मी आभारी आहे. पण बांधवांनो, आजचा जो प्रसंग आहे तो आपल्या सर्वांसाठीच आहे. मी उमेदवार म्हणून नाही आहे. इथं बसलेला प्रत्येक माणूस हे नागेश पाटील आहे, प्रत्येक माणूस हा उमेदवार आहे, प्रत्येक माणूस हा आघाडीचा एक अंग आहे.
बांधवांना जर आपण पाहायला गेले, ज्या पद्धतीनं या महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये जे परिस्थिती आहे ते हुकुमशाही चाललेली आहे. ज्या पद्धतीनं या महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख असेल आमचा उद्धव साहेब, याला ज्या पद्धतीनं यांनी घराच्या पायऱ्या उतरून खाली करायला लावले, इतकी बैमानी दाटू दाटू भरलेले हे माणसं, हे निर्दयी माणसं, जे आमचे महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे पितामह म्हणजे शरद पवार एवढे ज्येष्ठ माणसं ज्यांचं घर फोडलं, पक्ष फोडले, या महाराष्ट्रात नंगा पैशासाठी विकणारी ही माणसं आणि यांना सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी ही आलेली निवडणूक आणि यासाठी सज्ज झालेले निष्ठावान आणि सगळ्यामध्ये कोणत्याही भूलतापाला बळी न पडणारे तुम्ही सर्व शिवसैनिक आणि आमच्या सर्व आघाडीचे कार्यकर्ते, सर्व माता भगिनी बांधवांनो, हे आपल्याला आज लक्षात ठेवणं भाग आहे आणि यांना यांची जागा दाखवणं भाग आहे. कारण तर मी त्याला जर म्हणलो होतो, हेमंत पाटलाला मी चॅलेंज केला होतं की मला तू उभं राहत नाही, तू पळून जातोस, तू थांब, माझा तो काही थांबला नाही. आणि त्याला त्याच्या गद्दारीची सजा मिळाली. बांधवांनो, जसा त्याने उद्धव साहेबांसंग बैमानी केली, त्याच्याच चेहऱ्याला त्याच्या संग बैमानी केली. एकदा आज त्याला उमेदवारी तिकडून मिळाली आहे बांधवांनो, एकदा तो माझा कारभार खात होता मी आमदार असताना, पुन्हा आता त्या घटना कारभार केला, त्याच्याच मनगुटीवर पाहिजे. शिवसेना त्याला सगळ्या दिलं, उद्धव साहेबांना सगळ्या दिलं, द्यायला त्याच्या मनगुटीवर पाय देऊन आता शिंदे साहेबांच्याकडे गेलो. आता लई माणसं म्हणून तुमच्या आमच्या कोण्या सर्वसाधारण माणसाच्या मनगुटीवर पाय देऊन हे लोक कोणीकडे जाते तुम्हाला सांगा. लई शाहू मनाचा आहे, लढते पडते कप्प कप्प करते बाबा, त्याच्या बैमान माणूस कोणी नाही तुम्हाला सांगा. अरे अजून काय बैमानी करायला? तुमचे खूप तरी आहे किती? आज होती लोकसभेला केव्हा गेले, आमच्या इकडे लढू लागले, मी गरीब मी कुठून लढणार आहोत. अरे हजार हजार कोटीची कामं करायला लागले आणि सगळी काय तर तुमच्या अंगात ठासून ठासून भरलेली बैमानी. अशा माणसाला आपण निवडून देणार आहोत का बांधवांनो? अशा माणसासाठी आपण काम करणार आहोत का? आपल्याला माझा प्रश्न आहे, उद्याचा काळ अतिशय वाईट आहे. आज आपण ज्या तिथून चाललो, किती महागाई वाढलेली आहे, किती बेरोजगारी वाढलेली आहे, आज शेतकऱ्याची हालत काय आहे. हा आज आत्ता आत्ताची परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो. आमच्या विदर्भात आणि मराठवाड्यामध्ये एक बैलगंगा नदी वाहते.
लय स्लो चालायला तुमचं.
आत्ता आमचे शेतकरी असे त्रास खातात तुम्हाला सांगतो, पाणी नाही देत. मात्र हे गब्बर माणसं अजूनही तिथं तोंड वकिला करायला करत.
मी तुमच्या ग्रुपवर टाकाईल.
दररोज आम्ही माधवजी पाटलांना हमेशा इकडून खर्चे साहेब, इकडून आमचे सर्व आघाडीच्या माणसाला प्रत्येक वेळेस त्या नदीला पाणी सोडण्याचं काम केलं.
ते लिंक टाक द्या, लिंक टाक द्या, लिंक टाक.
कलेक्टरला जाऊन आम्ही बोलायचे आणि हे आमचेच कार्यकर्ते पुढे होऊन आम्ही सोडलं म्हणून सांगायचे.
कोणती? होईना झालं बाबा, एक मिनिट दाखवतो की भैया का नाही.
आजच्या घडीला बांधवांनो, आज आपल्याला डोळे उघडे ठेवणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला असेल तर हे मनसुबे याचे सिद्ध होऊ देऊ नका बांधवांनो. अतिशय वाईट प्रसंग आहे. येणाऱ्या पिढीसाठी काही जर आपल्याला शिल्लक ठेवायचं असेल, कायदा संविधान या राज्यातलं भारतातलं संविधान शिल्लक ठेवायचं असेल आणि आपल्याला जर आपल्या लेकरा बाळाची काळजी असेल तर या मोदी सरकारला बाजूला हटवलं पाहिजे, नाहीतर यायचं. अरे कितीतरी लाख करोडचे बॉन्ड घेतले, अरे तितकेच पैसे खात्यातले जर पैसे आपण घेतले तर या सगळे शेतकरी सुखी होतील. आपल्याकडे विमा विमा झालाय, आपल्याकडे कुरकुरे विमा झाली, आपल्याकडे झाला आणि चालू आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांना बांधवांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, मी ज्या वर्षापासून आलो ते माझ्या वर्षापासून मी पुढे आलो राजकारणामध्ये. माझ्या वडिलांच्या सर्व सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे कार्यकर्ते आहेत. आम्ही त्यांना घेऊन सांगतोय. बऱ्याच एकदा प्रश्न झाला होता साहेब, एक मान इकडली इकडे जे लोकसभेला उभं राहतात आणि निवडून येतात ते म्हणतात पक्ष सोडून जातात, बरोबर आहे ना? नाही, सगळ्याच्या पक्षात शंका आहे म्हणून म्हणजे माझ्यावर शंका नाही फिराय काय झालं, आता काय माझ्यावर फिरूनच मी एका वारसाला आलेलो आणि सध्याला पारिवारिक सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या. माझे वडील ब्याण्णव वर्षापासून जगले, अतिशय चांगले जगले आणि अतिशय चांगलं कार्य करत गेले आणि त्यामुळे त्यांचं नाव खराब करायचं नाहीये आणि मलाही काही फार आता अपेक्षा नाहीये. माझ्या घरच्या अपेक्षा माझ्या परिवाराच्या पूर्ण झाल्या. तुम्ही काही फिकर करू नका, मला कुठल्याही प्रकारची दुसरी जबाबदारी नाही, खराब करणार नाही. आयुष्यात पक्ष कधीच बदलणार नाही. ज्या दिवशी पक्ष त्या दिवशी सोडून घरी दुसरा माझ्यासाठी काम करा, उद्धव करा, या गाडीसाठी काम करा, या बेरोजगार लेकरांसाठी काम करा, या महागाईसाठी करा, शेतकऱ्यासाठी येता या इंडिया विकास आघाडीला निवडून द्या बांधवांना, एवढीच आपण विनंती करतो. आपल्या तो सेवेत राहील, हमेशा सेवेत राहील, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधान परिषदचे विरोधी पक्षनेते.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आज या फॉर्म भरण्याच्या उपस्थित असलेले माझे सहकारी मान्य मुकुंदरावजी जळगाव साहेब, त्यांनी प्रयोग केलं होतं प्रभावीपणे ते माजी आमदार पाटील गोरेगावकर, ताकदीनं प्रतिनिधित्व केलं ते प्रदीपजी नाईक साहेब, विजयजी खडसे, संतोषजी कारले, मराठा सेवा संघाचे मोदी आखरे, जिल्हा आमच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख ज्योतिताई ठाकरे, राष्ट्रवादी व्यासपीठावरील सर्व पक्षाचे महाविकास आघाडीचे सर्व माता भगिनी पदाधिकारी, उपस्थित बांधवांनो, खरं तर हा उत्साह आणि हा विजयी मिरवणूक आष्टीकर या मतदारसंघाचे उमेदवार नागेश पाटील यांनी आता मनोगत व्यक्त केलं आणि त्यांचा एक वारसा आहे. ते काय असं कुठून आलेलं नेतृत्व आहे, बापूराव ज्येष्ठ नेता जिल्ह्याचा, ज्यांनी प्रदीर्घकाळ प्रतिनिधित्व केलं, अनेक संस्था, अनेक व्यक्ती आणि आष्टीकरांचं एक नेतृत्व जर आपल्याला करायचं आधीच मोठे ऑफर, म्हणून मला असं वाटतं निवडून येणार ते जातीचेच येणार, येडे गबाळे निवडून येणार नाही एवढं फॉर्म भरून वापस तुम्ही समजू शकत नाही. पण कर्माचे फळं आधी म्हणत होतो आपण, नंतर वरती गेल्यावर कर्माचे फळं भोगवा, फळं भोगावं.
थांबा हो, येते, थांबा
हिंगोली मतदारसंघ हा साधा नाहीये, याला एक परंपरा आहे. सकाळीच आम्ही नागेश पाटील नागेश पाटीलसाठी आम्ही अभिषेकाला गेलो होतो. नागेश पाटील बराचसा अभिषेक केला आम्ही. आणि हा अभिषेक करत असताना हिंगोलीतून विजय मिळवायचा, विजय मिळवायचा म्हणजे या हिंदुस्थानात सुद्धा इंडिया आघाडीचं सरकार आलं पाहिजे हा संकल्प. तावडीतून पण त्याच्यानंतर कारखाना घ्यायचा, भांडायचं, पालकमंत्र्याचे भांडणं, आमदाराच्या मटका कसा, ही चर्चा. शेतकऱ्यांना काही ना काही या भागात आपण काही उद्धव ठाकरे झाला. पण आज ही प्रक्रिया इथले लोकप्रतिनिधी दुर्दैवानं टक्केवारीमध्ये जे सत्तेवर होते ते गुंतलेले आहेत. म्हणून बांधवांनो, हिंगोलीचा लोकप्रतिनिधी निवडून देत असताना येणाऱ्या आपल्या भागाचा विकास महत्वाचा आहे. आपल्या भागात अनेक सिंचनाचे प्रकल्प अनेक प्रलंबित आहे. हदगावला आमदार असताना पाटलांना निश्चित वेगवेगळ्या पद्धतीनं सिंचनाचे प्रकल्प आणण्याचा प्रयत्न केला. हे सिंचनाचे प्रकल्प पुढे नेण्याचा प्रयत्न माझे मित्र जवळगावकर साहेब करतात, परंतु एक विकासाची दिशा असणारं नेतृत्व नागेश पाटलाच्या रूपात ठाकरे साहेबांनी आपल्याला दिलेलं लक्षात ठेवा. नागेश पाटील एक विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये या नेतृत्वासाठी ज्यावेळेस आपण हा मतदारसंघ त्यामध्ये चारशे पाच हिंगोलीला देवेंद्र फडणवीस आले. मोदी सरकार दहा वर्षात विकास केला सांगितलं, दहा वर्षात देश परिवर्तनाच्या दिशेने पुढे गेला सांगितलं. वाटतं मी या सभेत देण्याची घोषणा केली होती, दोन हजार पूर्ण झालं. इथं अनेक गावगावचे सरपंच असतील, अनेक असतील. दोन हजार सोळाला घरकुलाची यादी ही पाच खरंय का कुठे? दोन हजार सोळाला घरकुलाची यादी बनवली होती. आज दोन हजार चोवीस ते दोन हजार बावीस टार्गेट होतं. हर घर नळ हर घर जलची घोषणा मोदी सरकारने दिली, परंतु अजूनही जल पोहोचला नाही, नळ पोहोचला नाही. अशा प्रकारची स्थिती आहे.
ग्रुपवर टाका, ग्रुपवर सांग.
आयुष्यमान भारत कोटी योजना आयोग आरोग्याची दाखवली जाते पाच लाख रुपयापर्यंत. मला इथं उभा राहून एखाद्याने तरी सांगाव की एखाद्या दवाखान्यामध्ये माझे पाच लाख रुपये माफ झाले, सांगाव कोणी सांगाव झाले एखाद्याचे? आणि मग अशा पद्धतीनं खोट्या घोषणा दिल्या जातात.
ते ग्रुपवर टाका हो.
महाविकास आघाडी भ्रष्टाचाराचा दिली.
अहो, तुम्ही ग्रुपवर टाका हो, काय राजा तुम्ही दुसरं
या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार, सीबीआय, जी ईडी आता कारवाई करतोय, आता एक मी बातमी वाचत होतो, देश पातळीवर पंचवीस लोकांना ईडीच्या कारवाई झाल्या, यातल्या तेवीस लोकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला, कारवाई थंड बस्ता केलेला आहे.
जवळ सांगा ना तुम्ही ग्रुपवर तो टाका तुम्ही ते.
तुम्ही सांगता भ्रष्टाचारी लोक इंडियामध्ये जमा झालेले आहेत, मात्र आताचा हा भ्रष्टाचार हा तो बोलला नाही. या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सगळ्यात मोठ्या जगातला स्कॅम कोणता असेल तो तो इलेक्ट्रो बॉन्डचा सहा हजार कोटी रुपये भारतीय जनता पार्टीच्या खात्यात.
काय सर तुम्ही
सगळ्यात भ्रष्टाचारी पार्टी या देशामध्ये कोणती तरी भारतीय जनता पार्टी आहे.
युट्यूब करा, युट्यूब करा, युट्यूब
सहा हजार कोटीचे बॉन्ड एखाद्या कंपनीला पैसे दिले तर तिच्यावर ईडीची धाड, एखाद्या कंपनीला पैसे द्यावे म्हणून तिला मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट.
वर येते की लाईव्ह मध्ये
मेगा नावाची कंपनी भारतामध्ये सौर ऊर्जेचं काम तीनशे एकोणनव्वद ठिकाणी दिलं जात आहे. या देशामध्ये अनेक कंपन्या आहेत, पण याच मेगा इंजिनिअरिंगने मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रो बॉन्ड भारतीय जनता पार्टी. म्हणून बांधवांनो विचार करा, ही इलेक्शन दिल्लीची आहे, ही इलेक्शन देशाची आहे, हे लक्षात ठेवा. गावागावात काँग्रेस आपण सरकार एकत्र करू, इलेक्शन नाही, ही इलेक्शन तुमचे ग्रामपंचायत पंचायत समितीचे भांडणं काढायचे नाही. हे इलेक्शन दिल्लीची आहे, ही इलेक्शन देशाची आहे. देशाची इलेक्शन असताना मला वाटतं देश पातळीवर भारतीय जनता पार्टी आपल्या देशाला लढत आहे, त्याच्याकडे आपण देशात राहुल गांधीचा काही नेतृत्व काम करताय, शरद पवार सारखं नेतृत्व ज्याला तरुण नेतृत्व म्हणताय, यांच्याशी सुद्धा गद्दारी घरच्या माणसाने केली. मात्र या लोकांनी खऱ्या अर्थाने हा देश, हा महाराष्ट्र पुढे नेण्याचा संकल्प केला आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांसारखं नेतृत्व, चाळीस आमदारांनी गद्दारी केली तरी ताकदीने उभे, बारा खासदारांना गद्दारी केली तरी तुमच्या आमच्या या शिवसैनिकाच्या वर उद्धवजी ठाकरे साहेब ताकदीने उभे आहे. आता हा विश्वास करत असताना दिल्लीत आपला खासदार जाणं आवश्यक आहे. आणि खासदार जाताना मागच्या काळात उद्धवजींचं सरकार होताना रुपयाची उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली होती.
दिसायला मोबाईल.
बारा हजार रुपयापर्यंत, सहा हजार, सात हजार रुपयापर्यंत, सोयाबीन सुद्धा दहा दहा हजार रुपयापर्यंत, चार चार हजार रुपयापर्यंत आलेलं आहे. या सरकारचं आयातीचं आणि निर्यातीचं धोरण हे चुकीचं धोरण आहे, शेतकऱ्याला मारक धोरण आहे. उद्धवजी मुख्यमंत्री झाले, भीती दाखवण्याचा प्रयत्न शिवसेना आहे, मुसलमान अभिनंदन नेतृत्वाचा रमजानचा महिना पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आम्ही ठिकठिकाणी जातो, मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणावर हे लोक आपल्यामध्ये भांडण लावण्याचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, पण या सगळ्यांना सडेतोड उत्तर आपल्याला द्यावं लागेल. आणि म्हणून बांधवांनो, येणाऱ्या काळात परिवर्तन आपल्याला करावं लागेल. हे चारशे पार म्हणतात, मग चारशे पार तुम्हाला करायचं असेल, तुम्ही करणार असाल तर छोटे छोटे पक्ष गोळा कशासाठी करणार? ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस आपण फोडाफोडी करतो. ज्यावेळेस आपलं व्यवस्थित चाललं असताना नाही साहेब आपण कशाला कोणाला घेणार, आपलं बरोबर चाललं असताना. पण हे चारशे पार जाऊ शकत नाही. लोकांची मानसिकता बनवण्याचा प्रयत्न करतात. आपण उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे, चारशे पार नाही. आता भारतीय जनता पार्टी या सरकारने जे काम केलेलं आहे ते जनतेच्या हिताचं केलेलं आहे. आता स्वतः बहुत हो गई महंगाई, आपकी बात है. आता पावणे दोनशे रुपये, जर तूर सत्तर रुपये त्या, परंतु सरकार येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये परिवर्तन अटळ आहे. राहुल गांधी, सोनियाजी गांधी सारखं नेतृत्व, शरद पवार साहेबांसारखं नेतृत्व आणि उद्धवजी ठाकरे साहेबांसारखं नेतृत्व या देशात करेल. आणि मी आपल्याला आवाहन करेल, आम्ही मजबूत आहोत. उमेदवार कोण येईल याची चिंता आमच्या महाविकास आघाडीला नाही. उमेदवार जाहीर झाला, तुम्हाला पंधरा दिवस उमेदवार भेटत नाही. आपण येणाऱ्या काळात सावध राहण्याची आवश्यकता आहे. सभा मोठ्या होतील, आपल्या बूथकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे, आपल्या गावाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने लक्ष द्याल, त्या दिल्लीमध्ये ज्यावेळेस राहुल गांधी असेल, सोनिया गांधी असेल, शरद पवार साहेब असेल, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संसदेत आपला झेंडा, त्या हिंगोलीमध्ये सुद्धा नागेश पाटील आष्टीकरच्या रूपाने आपला झेंडा असावा, असा संकल्प असा आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. जय भवानी, जय भवानी. या ठिकाणी साहेब, या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याच्या वतीनं एक निर्धार घेतलेला आहे की ही क्रांतीची मशाल या साई विधानसभेच्या काळामध्ये आणि असणार नाही. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, रामलीला मैदानावर आपली नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी.
विनंती आहे, रामलीला मैदानावर नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. या बघा, खऱ्या अर्थानं
Star nine Marathi.
सांगितलं ना
एकदा घ्या आमचा एकदा.
आपल्याला या सभेसाठी खुर्च्या सुद्धा कमी पडलेल्या, एवढी अफाट गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. मंडप सुद्धा कमी पडलेला आहे. अफाट गर्दी, अफाट आहे. ही क्रांतीची मशाल प्रत्येकाच्या मनामनामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही. या लोकसभेवर भगवा आजच या ठिकाणी फडकला असं सर्व कार्यकर्त्यांनी रामलीला मैदानावर नाश्त्याची व्यवस्था केली आहे. सर्वांना विनंती आहे की जाण्याची कृपा करावी. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की रामलीला मैदानावर आपण जाण्याची कृपा करावी. या मार्केटच्या पाठीमागे नाश्त्याची व्यवस्था केली आहे. सर्वांनी नाश्ता करून जावं आणि सर्वांनी गाड्या व्यवस्थित गावाकडे देण्यात याव्या.
जायचं का तिकडे?
सर्व कार्यकर्त्यांना केली आहे.
चला मग आता निघू.
या उमेदवार दाखल करण्यासाठी कार्यकर्त्यांना ते धन्यवाद.
ते सर्व सन्माननीय प्रमुख पाहुणे. जिल्हा अध्यक्षापासून.